सिमेंट न्यायला वरती चुलीसाठी.
चुलीसाठी सिमेंट न्यायचं काम सुरू आहे. काय आहे ते?
ते विमल.
हा बास बास, लय भरून नेऊ नको, नाही तर जरा जरी कुठं पडलं तर मला डबल काम लावशील. ठेव बास. अरे आज कट केलाय, कट दाखव मावशांना.
आता कसं दाखवू घाण आहे मी.
टोपी टोपी काढल्याशिवाय दिसणार आहे. हा बघा, पाठीमाग बघू. वाव, असं घ्यायचं, सरळ टोपी घाल की.
हम्म. नाही ते मग हे पडते घट्ट घालून का उपयोग नाही.
अरे वा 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 वा. हॅलो नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. कशा आहात सगळ्याजणी? कालच्या व्हिडिओला दिलेल्या भरभरून प्रेमासाठी तुमचे मनापासून आभारी आहे. आणि हो, काल केलेल्या कमेंटसाठी सुद्धा जिथं मार्गदर्शनाची गरज आहे त्या गोष्टी खूप साऱ्या तुमच्याकडून मिळतात, तर त्यासाठी आभारी आहे. अरे दमला नाही? कसं काय दमला नाही?
म्हणजे
हात धु ना, हात धु की झाला असेल तर बास ना.
अजून आणायचं हवं काय?
असे दोन मला पाहिजे, असे दोन. इकडं पण चूल पाहिजे, इकडं पण चूल पाहिजे. हे वैल नकोय. हां हां, आणि मध्ये एक टाका असं.
ते सांगायला मी त्यांना.
हां, माझा अरुण बरोबर सांगितलं होतं, ऐकलं नाही ना नाही तुझं ऐकलं.
हम्म?
बरं झालं की मी आली नाही, वर थापून ठेवलेलं असतं.
असंच की सेम.
हां
इथे एक भांडवच नाही ते.
हां, दोन का पाहिजे माहितीये का? कधी उद्या वाटलं दोन्ही पण पेटवाव्या. त्या वैलाच्या चुलीचं कसं इकडून जाळ तिकडं गेला गेला न गेला. नाही बाळा, तसं नाही ठेवून चालत, असंच ठेवावं लागणार.
चुकलं ग
आहे रे,
जरा बघ की.
नाही ग काय चुकलं, तू गप ग. माझं व्हिडिओचं काम होतं, ते मी व्हिडिओचं काम केलं आणि म्हणलं यांचं काय चालू आहे काय नाही बघावं. कच्ची जी आहे ते आम्ही परवा बघितले दीडशे रुपयाला, पण एकच होती, दोन मिळेना. त्यांनी सांगितलेलं बारा तेरा दिवस तुम्हाला लागतील. सिमेंट आणि वाळू दोन्ही मिक्स करून करणार आहेत. मी त्यांना आधी सांगितलेलं होतं की हाताला थोडंसं ॲलर्जी होऊ शकते, सगळ्यात बेस्ट तुम्ही काहीतरी हँड ग्लोव्ज वगैरे वापरा. पण तुमच्या दादा म्हटले की कारखान्यात म्हणजे जिथं ते कॉन्ट्रॅक्ट घेतात तिथं कधी कधी त्यांना ही कामं करावी लागतात, त्यामुळे माझ्याला सवय आहे. पण आपण नवीन कोणी वापरत असेल तर हाताची सेफ्टी घेणं गरजेचं आहे, कारण सिमेंट आहे. आणि याला बघा कुठनं खूळ लागलेलं आहे. हा जो एरिया आहे ना, ह्या एरियातलं आता हे दुसऱ्याचं प्लॉटिंग आहे, आमच्याकडं कोण आहे ते पण आम्हाला माहीत नाही आहे. तर ते जे आहे ना तिथलं थोडंसं त्यांना साफसफाई करून अशा पद्धतीनं माती जी आहे त्याला चर पाडलेली आहे, याला चरच म्हणतात. आणि त्याच्यामध्ये काय टाकत आहे तर बाजरी टाकत आहे, थोडंसं गहू नेऊन टाकणार आहे, म्हणजे सगळी धान्य जी आहेत ना ती करणार आहे. म्हणजे काय म्हणणं आहे आरूचं की शेती शेती जशी शेतकरी करतात ना तसं मला मम्मी इथं करायचं आहे, उगवायचं आहे काय काय. आणि दुसऱ्या दिवशी मी सकाळी बघितलं तर एक तुळस पण माझी गायब होती, ती तुळस पण तिथं नेऊन लावलेली होती. असो, आता त्याला त्याचं वेळ जे आहे.
हा का?
पप्पा बोलवायला लागलेत, काय माहित वर वर काय तर काम आहे म्हणायला लागलेत रे.
सांगतोय काय काय पप्पा
काम आहे रे.
पप्पा
अरे वर पाणी बिणी द्यायला नको.
अरे पप्पा वरती हाताखाली बोलवतात. माझी कुठली ज्वारी घेऊन गेलाय ते पहिला सांग. ठसका मारायला लागलो. आता काय करायचं ह्या चुलीला वरण वरण
प्लेन करायचं. पप्पा चहा करून आणून दे तुम्हाला हा का?
चुलीचं काम होत आलेलं आहे, अजून थोडंसं राहिलेलं होतं, त्यात बाहेर पण जायचं होतं, पण मी नव्हते, ते दो तिघच जाणार होते. मी आलेले होते माझ्या स्वयंपाकाला. कस्टर्ड बनवत आहे खूप दिवसातून, आणि जे मँगो कस्टर्ड आणलेलं होतं ना परवा मी दाखवलेलं तुम्हाला, तर ते कस्टर्ड मी घेतलेलं आहे. दूध, दुधामध्ये साखर टाकलेलं आहे, उकळी येण्यासाठी थांबले, कारण कस्टर्ड कधीसुद्धा दुधामध्ये तसं डायरेक्टली टाकायचं नाही. हे मी नवीन ताईंसाठी, ज्यांना माहीत नाही त्यांच्यासाठी सांगते. फ्रूट कस्टर्डमध्ये सगळे येतात फळं, पण माझ्याकडे फक्त दोनच होती, ती पण पूजेची, दीपावलीच्या पूजेची डाळिंब आहेत. पण मी तुम्हाला जसं म्हटलं की बऱ्यापैकी गोष्टींचा वापर करते, असं कोणी खात नाही डाळिंब, शक्यतो कोणाला आवडत नाही आपल्या घरात जास्त, आणि त्याच्यामध्ये बी असतात, पण सगळ्यात हेल्दी जर म्हटलं तर डाळिंब येतं. तर ते सगळं सोलून घेतलेलं आहे. एक ॲपल होतं ते चिरून घेतलेलं आहे. उकळी आल्यानंतर मग कस्टर्ड पावडर जे आहे ते मी मिक्स केले. पाण्यामध्ये किंवा दुधामध्ये फेटूनच मगच घालायची. याच्यामध्ये वेलची पावडर टाकलेले, वास चांगला वास येतो. आणि डाळिंब वगैरे सोलून घेतली. इकडं ना साधा सिंपल आपला भात बनवलेला आहे, जो आपण खिचडी पण म्हणू शकतो, पण खिचडी थोडीशी पातळ केली जाते, मी थोडंसं घट्ट ठेवलेलं आहे, थोडं म्हणजे आवडीनिवडीनुसार. तर किट्टू आता काहीतरी खरेदी करून आले तिच्या स्कूलमध्ये ना, उद्या काय काय आहे सांगेल तुम्हाला. तर तिला पाहिजे होती व्हाईट कलरची कुर्ती. बरं झालं, मला पण होते आता कधी तर घालायला.
प्लेन सेटच आहे.
व्हाईट कलरचीच पॅन्ट आहे आणि ओढणी
हा, ही ओढणी
ती चालत नाही ना तुला?
नाही आणले की दुसरी.
दे मला, मल्टी कलर आहे, कशावर पण ओढा येते.
हो,
हे दे.
<laughs>
आणि हे हे बाजू घेणार आहे.
वाव छान आहे, मला बरं झालं. ताई नो, आता ह्या ओढणीला तर नाव ठेवू नका, मल्टी कलर आहेत त्यामुळे सगळीकडे चालून जाईल.
तुला ना चांगलं दिसत बघ.
काय ना.
मला दे ग, ती माझ्या लायकीची आहे. मिक्स रिमिक्स आहे मी, दे इकडं.
अरे एक तरी शर्ट ठेव मला.
तू माझं सगळं ढापली की ढापरे.
तुला ढीग लागला मग ढीग.
हम्म, लागलाय आणि तुला दुष्काळच आहे.
माझ्याकडे असले कपडे नाही आहेत ग सगळे.
हम्म, तुझी तुझी घाल की गप.
कधीतरी आपलं म्हणलं असलं काहीतरी घालायचं म्हणलं.
तिथले लाईट लाव, अंधार पडायला लागले.
सुंदर आहे ना.
हो.
त्या वडणीचेच पैसे घेतले पप्पा.
<laughs> बघू इकडे कर. हा, अशी घ्यायची ओढणी, मला वाटलं गुंडाळून घ्यायची.
नाही, असं ते मासावाली.
आज.
मासवाली. आर्यनचं एक वेगळंच आहे. काय रे, काय म्हणतोयस त्या?
अगं बारक्यापणी ते पिंक कलर साडी घातलेलो न तर घातलेले मोठे टकलेवर काजळ लावलेली, एवढी एवढी मोठी टिकली लावलेली,
हा.
टकली
बुट्टे घेऊन
हा?
मला.
बुट्टे घेऊन उभं राहिला.
सरळ सरळ टकली.
बारकी होते रे. तो फोटो कुठं आहे रे?
हाय की.
आ, कशात आहे?
वर आहे.
आता ठेवलंच तू, आता मी नाव चुकत पाहिजे.
वर ठेवलाय मी. नको.
मग दीदीला काय काय नावं दिली मासवाली.
टकली.
बाई आता फोटो बघून काय म्हणत होते का, अगं एक बुट्टी तर घ्यायची डोक्यावर, मासवाली तर दिसली असती. हे तुला आणलं काय?
पायाचा आहे.
अरे किती पायाच आणतोय आणि तू किती काय काय करतोय.
म्हणजे
मध्ये किती आणले आता, आणि तुला काय आणलं? तू कशाला गेलता उगाच?
आला येच की.
दे एकासाठी गेलता.
हा.
आणि काय तू लेगिन्स पण आणली ना?
इथं काय बोलला नाही मला, हे पाहिजे ते पाहिजे.
हा, तिथं गेल्यावर हात घालत असेल सगळ्याला.
हा अहो बघा, आम्ही इकडे कुर्ताचा सेट पॅक करून घ्यायला लागलोय आणि हे इकडे गायबच. ऐक तर, मॉलमध्ये गेलाय काय ती बॅटरी बघ, अशी लावून बघ, तशी लावून बघ, कानाला धरला आणि ओढून आणला.
हे असं घालायचं व्हय फुटबॉलसाठी.
उपयोग तरी काय त्याचा?
फुटबॉल ना, कबड्डी, खो खो, काय पण कशात पण घरात घालायचं बिलायचं असलं तर.
हम्म? घरात काय घालायचं मम्मीच्या मारापासून?
एका वडणीबद्दल अय डील मान्य असेल तर एका वडणीबद्दल मला पाच ड्रेस पाहिजे तुझ्यातलं.
उलटी घेतली तू, उलटी घेतल्या. हा. बर देते. हाय ते की ढीग लागलाय, घेऊन जा त्यातलं.
हा.
हा, पण फाटल्यात बिटल्यात का सांगा ना.
काय रे तुला काय व्हायला लागले रे? हा,
पप्पा, मी लय मारणार त्याला. तुम्ही लय मनापासून असता हो बाजू घ्यायचं सोडून.
अगं ते तेवढंच बोलते खरं मोजकं बोलते.
तेच म्हणलं.
फाटले बिटलेलं सांगायचं नाही, घेऊन जा खरं, फाटले बिटलेलं सांगायचं नाही. हा ओके.
हे.
तो घेतला असता तर ढगळा झाला असता तो.
हा.
तो पहिला काढला तो.
हम्म.
ओके, परफेक्ट बसलाय, परफेक्ट आहे.
मम्मी ते हाईटला तेवढं जाणार.
मला आता म्हणायला लागलाय, मम्मी काय म्हटली, मोठी झाल्यानंतर उगीच आकडून वगैरे येईल. ते काय म्हणणार माहितीये, हाईट ना तेवढंच राहिलं ना, फक्त असं होणार आहे.
ते ते बरोबर आहे कापून.
हा, मी तेच सांगते. आणि कॉटन असेल ना तर ते पुन्हा हे होतंय कॉटन.
वडणी पण माझी बरंच आहे ना.
हम्म जा ओढणी घालणार.
काय करायचं बोरीला? नाही बाई, तुझं काय आम्ही घेत जा.
उसके पास तेरे से भी बहुत ज्यादा है.
छान दिसतंय हे. असं आहे वे. ए बाई, आवाज कमी करा की.
अरे जिम खेळणार.
लेझिम येते ना खेळायला?
असं झुमचाक झुमचकाक.
शिकवलं.
दया द- तवा दया नाही, तवा दया अंगात येणार.
मी मारलं का नाही वाद होईल.
कसला दया आणि तो.
ए हॅलो.
ते ते मग ते रस्ते काय सगळे घरातली वस्तू पाडतात, तसं ही सगळ्या पोरींना पाडणार, थाड तीड थाड थोड ते करतात.
एकाच शाळेत आहात, विसरू नका दोघ जण. बहीण भावाचा जो हसी मजाक आहे त्याच्यामध्ये आम्ही दोघांनी थोडंसं एन्जॉय केलं, थोडंसं हसलो. आर्यन थोडासा कॉमेडी करतो आधीमध्ये, त्याला सवय आहे आधीपासूनची. आता मी जी फळं होती ना कट केलेली ती मिक्स केलेली आहेत आणि आता जेवायचा टायमिंग आहे. असो, आजचा व्हिडिओ छोटा आलेला आहे, मनापासून माफी मागते, समजून घेता त्यासाठी आभारी आहे. मी व्हिडिओचा एंड करते. आवडलं तर लाईक करा. श्री स्वामी समर्थ.